नमस्कार मैत्रिणी, आज आपण मस्त सुक्कं वांगं करायचे आहे. मी छोटे छोटे वांगे घेतले, असे कापून घेतले, स्वच्छ धुतले, ते पाण्यात ठेवले आणि दोन बटाटे घेतले. बटाट्याचे खापा करेल. आता वांग्याचे ते खोबरं, लसूण आणि आलं वाटून घेतलं, त्याचे कांदा घेतले. आपल्याला मीठ टाकायचे आहे याच्यात, मसाला तयार करायचा आहे. याच्यात धना पावडर टाकली मी, हळद आणि लाल मसाला, त्याच्यात थोडासा काळा मसाला, तेलाची धार टाकायची. हे हलवून घेऊ आपण सगळं. मस्त आपला मसाला झाला. आता वांग्यामध्ये एक एक वांगा आपण भरून घेऊ. मस्त वांगे आपले भरून झालेले. चला आता आपण फोडणी देऊ. एका वांगे मस्त मधोमध भरले आणि आपले बटाटे बी तळून घ्यायचे आपल्याला. त्याला गॅस चालू करून घेऊ आपण. गॅस चालू करून गेले, कुकर ठेवले, कुकरमध्ये दोन शिट्ट्या काढून घेऊ. तेल टाकू पहिले, हळद टाकून घेऊ. बटाटे तळून घेऊ आपण. वांग्यात मीठ टाकलं होतं तर बटाट्याला थोडंसं मीठ टाकून घेऊ. बटाटे हलवून घेऊ चांगले. मस्त बारीक गॅसवर बटाटे तळून घेऊ आता. त्याच्यात आपल्याला वांगे टाकायचे. वांगे चांगले हलवून घेऊ आपण. मस्त त्याला तळता छान. त्याच्यात आपल्याला मटण मसाला टाकायचा आहे. मटण मसाला घेतला, टाकला. थोडासा लाल मसाला, आता आपलं वांगं मस्त वाफेत होते. तर आपलं एवढं थोडंसं पाणी टाकायचे, वांगं खाली लागू नये म्हणून. मस्त कलर आलाय. कुकरची शिट्टीला कुकरला झाकण लावून घेऊ आता आपण. मस्त कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेऊ. मस्त कुकरची शिट्टी झाली, दोन शिट्ट्या झाल्या. आता फक्त आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची आहे अजून.
चला आता आपण आहे ना कुकर उघडून बघू. वाव, एकच नंबर आपलं वांग झाले. हे पहा, छान मस्त. चला मस्त तरी आली. आता एखाद्या प्लेटमध्ये काढून घेऊ. चला तर मैत्रिणी, तुम्ही पण मस्त असं सुक्कं वांग वांगे बटाट्याची भाजी नक्की करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा वांगे बटाट्याची भाजी कशी झाली. सगळ्यांना बाय बाय.